महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरेंनी घेतली मंत्री आशिष शेलारांची भेट. मुंबईतील अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज Pune दौऱ्यावर, आगामी निवडणुकीबाबत पदाधिकाऱ्यांशी करणार चर्चा. खासदार संजय राऊतांचं पंतप्रधान मोदींना पत्र. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून आक्षेप. पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळणं म्हणजे शहीदांचा अपमान, पत्रात उल्लेख. मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये दीड तास खलबत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या निमित्तानं प्राथमिक चर्चा पूर्ण. महायुतीतील समन्वय, महामंडळ वाटपाच्या प्रारूपावर चर्चा. मंत्री कोकाटेंच्या आमदार रोहित पवारांना मानहानीची नोटीस. कोकाटे साहेब, तुमचा काळ आला होता पण वेळ आली नव्हती, रोहित पवारांचं एक्स पोस्ट करत उत्तर. मानहानीची नोटीस मजेशीर असल्याचाही टोला. कोल्हापुरातल्या सिद्धार्थनगरमध्ये फलकावरून दोन गटात तुफान दगडफेक. दगडफेकीचं रूपांतर जाळपोळीतही झालं. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत वाद मिटवला. जालन्यामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगेंची महत्वाची बैठक. सत्तावीस ऑगस्टला जरांगे यांच्या नेतृत्वात मराठा समाज मुंबईकडे रवाना होणार. बैठकीत तयारीवर चर्चा होणार. मराठा समाज उपसमितीच्या अध्यक्षपदी राधाकृष्ण विखे पाटलांची नियुक्ती. मनोज जरांगेंच्या आंदोलनाआधी सरकारकडून उपसमितीचं पुनर्गठन. मराठा समाजाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक स्थितीबाबत आढावा घेत राहणार. ट्रेडिंग गुरु अवधूत साठे यांच्या कार्यालयावर सेबीचा छापा. कर्जतमधील ट्रेडिंग अकादमीमध्ये दोन दिवस शोध मोहीम. आणखी काही फायनान्शियल इन्फ्लुएन्सर्स रडारवर. महाराष्ट्रातील काही बडी नावं समोर येण्याची शक्यता. देशातील चाळीस टक्के मुख्यमंत्र्यांविरुद्ध फौजदारी गुन्हे. एडीआरच्या नव्या अहवालातून माहिती समोर. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डींविरोधात सर्वाधिक एकोणनव्वद खटले. मुख्यमंत्री फडणवीसांवर चार खटले घोषित. नागपुरात मारबत मिरवणुकीचा उत्साह. काळी आणि पिवळी मारबत मिरवणुकीला नागपूरकरांची हजेरी. समाजातील कुप्रथा आणि रोग दूर करण्यासाठी काढली जाते मिरवणूक. कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी भाजपकडून स्पेशल ट्रेन. नितेश राणे यांच्याकडून सोडण्यात येणाऱ्या ट्रेनला रवींद्र चव्हाण हिरवा झेंडा दाखवणार. अकरा वाजता मोदी एक्सप्रेस कोकणासाठी रवाना होणार.